नमस्कार, मी विलास आव्हाड, आपण पाहताय AV nine express. मित्रांनो, काही लोकांना आता एक सवय झाली, विनाकारण एकतर पंतप्रधानांवर बोलायचं, मुख्यमंत्र्यांवरच बोलायचं किंवा देशाच्या गृहमंत्र्यावर बोलायचं, देवेंद्र फडणवीसांवर बोलायचं, मोठ्या मोठ्या लोकांवर, मोठ्या मोठ्या पदावर असलेल्या व्यक्तीवर बोललं म्हणजे मीडिया कव्हरेज मिळतं, प्रसिद्धी मिळते आणि ते जे काही ते गरळ ओकणारे, जे काही त्यांचे वक्तव्य असतात हे मीडियाचे लोक चोवीस तास वारंवार तीच तीच गोष्ट दाखवत असतात. आपल्याला जे काही बोलायचे ते संजय राऊतांच्या बाबतीत. खरं तर हे संजय राऊत शंभर दिवस तुरुंगात जाऊन आलेले आणि कदाचित असे जर संजय राऊत घाणेरडे किंवा आपत्तीजनक असे जर बाईट देणार असतील तर संजय राऊतांच्या बाबतीत पोलिसांनी सो मोटो ॲक्शन घेण्याची गरज आहे. संजय राऊत पंतप्रधानांच्या बाबतीत काय बोलतात हा पहिला व्हिडिओ तुम्ही बघून घ्या.
औरंगजेबाचा हल्ला व्हायचा, अफजलखानाचे व्हायचे, निजामाचे, हे मोगलांचे हल्ले आपल्याकडे व्हायचे. औरंगजेब सत्तावीस वर्ष महाराष्ट्रात लढत राहिला. याचं कारण असं आहे, जर तुम्ही इतिहासात गेलात, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म या महाराष्ट्रात झाला. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला म्हणून महाराष्ट्राला इतिहास आहे. आणि हा जो औरंगजेब आहे त्याचा जन्म गुजरातमध्ये झालाय, पहा इतिहास. त्याच्यामुळे ती माती जी आहे ती औरंगजेबाची माती आहे. आणि त्या मातीतले हे दोन व्यापारी, औरंगजेबाचा जन्म नरेंद्र मोदीच्या गावात झालाय, इतिहास पहा तुम्ही. दाहोद नावाचं गाव आहे अहमदाबादच्या बाजूला, औरंगजेब तिथे जन्माला आलाय गुजरातमध्ये, म्हणून आपल्याशी ते औरंगजेबी वृत्तीने वागतायत. पण लक्षात घ्या, एका औरंगजेबाला या महाराष्ट्रामध्ये आम्ही काढलाय. सत्तावीस वर्ष तो औरंगजेब महाराष्ट्र जिंकण्यासाठी लढत होता आणि शेवटी त्या औरंगजेबाला आम्ही या महाराष्ट्रात गाडून त्याची कबर खणलेली आहे.
तेव्हा नरेंद्र मोदी तू कोण है?
खरं तर संजय राऊत ह्या व्हिडिओमध्ये असं सांगतात की शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला. आता हे कोणाला माहीतच नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म महाराष्ट्रात झाला हे संजय राऊतांनी आपल्याला सांगितलं. आपल्याला कोणाला, जनतेला, महाराष्ट्राच्या जनतेला, देशातल्या जनतेला माहीत नव्हतं. हा इतिहास सांगण्याचं काम आता संजय राऊत हा सकाळचा भोंगा करतोय. आणि मग पुढे जाऊन ते असं सांगतात की गुजरातमध्ये औरंगजेबाचा जन्म झाला, अगदी नरेंद्र मोदींच्या गावालाच त्यांचा जन्म झाला आणि इथं अनेक स्वाऱ्या मग अफजल खानाने केल्या किंवा औरंगजेबाने केल्या आणि सत्तावीस वर्ष औरंगजेब महाराष्ट्रात राहिला. महाराष्ट्रामध्ये जे काय त्यांनी केलं आणि सत्तावीस वर्षांनी महाराष्ट्रातल्या जनतेने किंवा शिवाजी महाराजांनी त्याला महाराष्ट्राच्या या मातीमध्ये गाडलं, त्याची कबर खोदली. आणि खरं तर ही गोष्ट सांगायला संजय राऊत विसरले की ज्या औरंगजेबाच्या कबरीवर फुलं वाहिले प्रकाश आंबेडकरांनी, त्यांच्याबरोबर यांना युती करायची होती, खासदारकीच्या जागा यांना वाटायच्या होत्या. कदाचित विधानसभेमध्ये प्रकाश आंबेडकरांबरोबर संजय राऊत, उद्धव ठाकरे किंवा येणाऱ्या मुंबई महानपालिकेच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकरांबरोबर उद्धव ठाकरे आणि संजय राऊत बसलेले दिसू शकतात. त्यामुळं हे ज्ञान, हा इतिहास जो काही संजय राऊत लोकांना सांगतात ते. आणि औरंगजेब कोण? नरेंद्र मोदी. नरेंद्र मोदींना हे औरंगजेब बोलतात किंवा गुजरातच्या जनतेला हे मुघल किंवा औरंगजेब बोलतात. यांच्या दृष्टीने मोरारजी देसाई औरंगजेबच का? किंवा सरदार पटेल औरंगजेबाची अवलाद आहेत का? नरेंद्र मोदी औरंगजेबाची अवलाद आहे? अशा प्रकारचे घाणेरडे वक्तव्य, आपत्तीजनक वक्तव्य संजय राऊत नेहमी करत असतात. आणि पुढे जाऊन जे संजय राऊत सांगतात ते की आम्ही जे काही महाराष्ट्राचा इतिहास, शिवाजी महाराजांचा इतिहास सांगतात ते आणि त्याच्यामध्ये म्हणतात की आम्ही महाराष्ट्राने सत्तावीस वर्ष जे काही भोगलं किंवा सत्तावीस वर्ष औरंगजेबाने महाराष्ट्रामध्ये राज्य केलं, अनेक लोकांना लुटलं आणि नंतर सत्तावीस वर्षाने ज्यांची कबर खोदली आणि या महाराष्ट्राच्या मातीमध्ये औरंगजेबाला गाडलं. तर तू क्या चीज है नरेंद्र मोदी, अशा पद्धतीनं संजय राऊत नरेंद्र मोदींसाठी एकेरी भाषा, कमरेखालची भाषा वापरतात ते आणि रोज बोंबलतात ते की संविधान धोक्यामध्ये, लोकशाही खतऱ्यामध्ये. जर संविधान लोकशाही जर दोन हजार चौदा पासून धोक्यात आली असली किंवा धोक्यात येणार असेल किंवा नरेंद्र मोदींनी लोकशाहीची काही गळचेपी केली असती तर हे संजय राऊत अशा पद्धतीने नरेंद्र मोदींच्या बाबतीत इतकं घाणेरडं आपत्तीजनक विधानं करू शकतात का? खरं तर असे विधानं करताना संजय राऊतांना कमीत कमी जनाची नाही तर मनाची लाज वाटायला पाहिजे होती, पण ती कुठेही वाटली नाही. फक्त प्रसिद्धीसाठी आणि शिव्या द्यायच्या, त्या कोणाला द्यायच्या? महाराष्ट्राला मा वेगळा इतिहास सांगायचा, गुजरातच्या बाबतीत वाईट बोलायचं. अरे गुजरात आणि महाराष्ट्र एकाच देशात आहे. गुजरात्यांना शिव्या द्यायच्या आणि महाराष्ट्रांना, महाराष्ट्राच्या जनतेला वेगळं सांगायचं. हे गुजरात, हे महाराष्ट्र आणि गुजरात हे काही वेगळे आहेत का? देशामधील दोन राज्य राज्या राज्यामध्ये भांडणं लावण्याचं काम सुद्धा संजय राऊत करत असतात. गुजराती अस्मिता, मराठी अस्मिता, मग यांच्यामध्ये वाद कसे लागतील? गुजरात आणि महाराष्ट्रातली लोक कसे पेटून उठतील? हे गुजराती लोकांना शिव्या देतात का? गुजराती लोकांनी त्यांचा विकास करायचा नाही? गुजराती लोकांनी उद्योग सांभाळले तर गुजराती लोक त्या पद्धतीने इंडस्ट्रीज किंवा उद्योगपतींना साथ देतात.
उद्धव ठाकरेंना कमिशन लागतं, संजय राऊतांना त्यामध्ये मलिदा लागतो. आता तुमच्याकडे कोणी कुत्रं येत नाही किंवा यांना घरात बसून मंत्रालयात न जाता कारभार करायचा होता. आपलं घर आपली जबाबदारी म्हणून फक्त आपल्या बायका पोरांना सांभाळायचं होतं. आणि करोनाच्या काळामध्ये जे संजय राऊतांनी आपल्या मुलींच्या खात्यावर सुद्धा खिचडीचे पैसे घेतलेले आहेत, ते संजय राऊत देशाच्या पंतप्रधानांच्या बाबतीत इतकी घाणेरडी टिप्पणी करतात, ते लाज वाटायला पाहिजे. पण ती संजय राऊतांना वाटणार नाही, कारण त्यांचा जो काही मालक आहे उबाठा, ते उबाठाच अशा प्रकारच्या भाषा करत असतात. त्यामुळं कधीतरी आपण या ग्रामीण भागात चर्चा करत असतो, बापच जर कुठंतरी ओट्यावरून लघी शंका करत असेल तर त्यांचा मुलगा माडीवरून का करणार नाही, अशी अवस्था या उबाठा सेनेची आणि संजय राऊतांची उबाठा यांची आलेली आहे. तेव्हा यांच्या बाबतीत जे काही पंतप्रधानांच्या बाबतीत त्यांनी इतकी घाणेरडी भाषा वापरली किंवा महाराष्ट्र आणि गुजरातमध्ये जी काही गुजराती लोकांच्या बाबतीत गरळ ओकली याच्या बाबतीत ह्या सगळ्या विधानांची चौकशी पोलिसांनी सोमोटो करायला पाहिजे किंवा पंतप्रधानांच्या बाबतीत जी घाणेरडी भाषा वापरली याच्या बाबतीत निवडणूक आयोगाने सुद्धा याचा खुलासा करून किंवा निवडणूक आयोगाने सोमोटो यांच्यावर कारवाई केली पाहिजे. हे अशा पद्धतीचे विधानं जर सोडून दिले, यांच्यावर जर काही कारवाई झाली नाही तर हे लोक शेपारतात. शिवाय जनतेने सुद्धा मतांमधून यांची लायकी दाखवून दिली पाहिजे, तरच हे लोक सुधरतील, अन्यथा हे कोणाचं घर पेटवतील आणि देश पेटवतील. कदाचित देशामध्ये राज्या राज्यामध्ये भांडणं लावून देशामध्ये कशी शांतता बिघडवण्याचं काम, कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम सुद्धा हे संजय राऊत सारखे लोक करू शकतात. त्यामुळं पोलिसांनी आणि निवडणूक आयोगाने यांच्या या अशा वक्तव्याचं सोमोटो चौकशी करून यांना खरं तर जेलमध्ये टाकलं पाहिजे. आपल्याला एवढंच सांगायचं होतं, तुर्तच थांबतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.